वाहतूकदारांची विनाकारण अडवणूक नको, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. वाहतूकदारांमुळे सामाजिक स्वास्थ्य टिकायला मदत होते, समाजाच्या अनेक गरजा पूर्ण व्हायला मदत होते. त्यामुळं प्रादेशिक परिवहन विभागानं वाहतूकदारांची विनाकारण अडवणूक करू नये, असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत प्रादेशिक परिवहन विभागाच्या विविध प्रश्नांचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. पालकमंत्र्यांनी पुढे सांगितलं, 15 वर्षांपुढील गाड्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी राज्य शासनाच्या निर्देशानुसार काम करू. तर वाहनाच्या ओव्हरलोडिंगबाबत RTO मार्फत जो अवास्तव दंड आकारला जातोय, त्या दंडासंदर्भात RTOनं फेरविचार करावा, अशी सूचना आमदार चंद्रदीप नरके यांनी केली. या आढावा बैठकीत कागल येथील खासगी RTO checkpost border बंद करावी, तावडे हॉटेलजवळील 13.5 जागा राज्य शासनानं ट्रक टर्मिनल्ससाठी आरक्षित केली आहे, त्या जागेवर मनपानं त्वरित ट्रक टर्मिनल्स उभे करावेत, ई चलान पद्धत रद्द करावी, तसंच वाहनांना HSRP number plate लावण्याची अट स्थगित करावी किंवा त्याला मुदतवाढ द्यावी, याची गुजरात राज्याप्रमाणे नंबर प्लेटच्या विक्रीचे दर ठेवावेत, महामार्ग पोलिसांना पेपर तपासणीचे दिलेले अधिकार रद्द करावेत, अशा मागण्या लॉरी असोसिएशनच्या वतीनं या बैठकीत करण्यात आल्या. या अनुषंगानं महामार्ग पोलीस परिवहन विभागाची मंत्रालय स्तरावर लवकरच बैठक घेण्यात येईल, असं पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीसाठी आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रादेशिक परिवहन अधिकारी संजू भोरे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नीता सूर्यवंशी पाटील, लॉरी असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव, मल्हारी पाटील, मोटार वाहन निरीक्षक विजयसिंह भोसले, शंभूराजे पवार, विशाल बागडे, लॉरी असोसिएशनचे सचिव हेमंत डिसले, खजिनदार प्रकाश केसरकर यांच्यासह प्रादेशिक परिवहन विभागाचे मोटर वाहन निरीक्षक उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी नीता गायकवाड.